पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज चौऱ्याहत्तरावा जन्मदिवस. त्यानिमित्त त्यांच्या जीवनकार्याचा हा घेतलेला एक आढावा.
दोन हजार चौदामध्ये देशाला पूर्ण बहुमतातलं पहिलं बिगर काँग्रेसी सरकार दिल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच नेतृत्वात दोन हजार एकोणीसमध्ये भाजपानं तीनशेपेक्षाही अधिक जागा जिंकल्या. भाजपानं इतिहास रचला. ही संख्या गाठणारं देशातलं पहिलं बिगर काँग्रेसी सरकार स्थापन करणारा तो पहिला पक्ष ठरला. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात भाजपानं राज्यसभेत आपले शहाण्णव खासदार निवडून आणले आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी पुन्हा पंतप्रधान पदाची शपथ घेत इतिहास घडवला. मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून स्वतःला स्थापित केलं. त्यांनी चीनच्या कम्युनिस्ट पक्षाला मागे टाकलं. भाजपाचे अठरा कोटीपेक्षा अधिक सदस्य आहेत. ही संख्या चीनच्या कम्युनिस्ट पार्टीच्या सदस्यांच्या दुप्पट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं आपल्या मित्रपक्षांसोबत एकवीस राज्यांमध्ये सत्ता स्थापन केली. या निकषावर त्यांनी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनाही मागे टाकलं. इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांना सतरा राज्यांमध्ये सत्ता स्थापन करता आली होती. पंतप्रधानांच्या लोकप्रियतेवर अनेक जागतिक मानांकन संस्थांनी संशोधन केलं आहे. यातून हे स्पष्ट झालं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत. Global Leader Approval Rating Tracking Morning Consult यांच्या सर्वेक्षणानुसार नरेंद्र मोदी हे सर्वाधिक म्हणजेच बहात्तर टक्के मानांकन असलेले लोकप्रिय नेते आहेत. डिजिटल मानांकन मोजणाऱ्या चेक ब्रँडनं देशातल्या नेत्यांमध्ये मोदींचं ब्रँड मूल्य सर्वात जास्त म्हणजे चारशे तेरा कोटी रुपये असल्याचं म्हटलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये अमेरिकी संशोधन संस्था प्यू रिसर्चनं केलेल्या संशोधनानुसार भारतात दहापैकी आठ लोक पंतप्रधानांबद्दल सकारात्मक विचार करतात. पंतप्रधानांच्या लोकप्रियतेची ग्वाही त्यांच्या समाज माध्यमावरील दमदार अस्तित्वावरून दिसून येत आहे. इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर ते जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत, तर फेसबुक आणि एक्स माध्यमावर ते माजी अमेरिकी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यानंतर दुसऱ्या स्थानावर आहेत. इंस्टाग्रामवर नरेंद्र मोदी यांना नऊ कोटी दहा लाख लोक फॉलो करतात, तर एक्सवर त्यांचे दहा कोटीपेक्षा अधिक फॉलोअर्स आहेत. फेसबुकवर चार कोटी नव्वद लाख लोक फॉलो करतात. यूट्यूबवर त्यांचे अडीच कोटी सबस्क्रायबर्स आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशानं अनेक महत्त्वाचे टप्पे गाठले आहेत. त्यांच्या निर्णयांनी देशाला नवी दिशा दिली. बावीस जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करून त्यांनी कोट्यवधी देशवासियांची कैक वर्षांची अपूर्ण इच्छा पूर्ण केली. पंतप्रधानांनी पाच मोठ्या निर्णयांनी दाखवून दिलं की ते एक खंबीर नेते आहेत. बालाकोट स्ट्राईक. पुलवामा दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरात बालाकोट स्ट्राईकचा निर्णय घेण्यात आला. यात पाकिस्तानात घुसून तीनशेपेक्षा जास्त दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं.
कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आलं. जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा काढून घेण्यात आला. जम्मू काश्मीर आणि लद्दाखला वेगळं करून दोन केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आले. समान नागरिकत्व कायदा. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातल्या बिगर मुस्लिम नागरिकांना नागरिकत्व देण्याचा निर्णय घेण्यात आला. तिहेरी तलाक संपुष्टात आणलं. तिहेरी तलाक रद्द करून त्याला गुन्ह्यांच्या श्रेणीत आणण्यात आलं. ई डब्ल्यू एस आरक्षण. मोदी सरकारनं पहिल्यांदा आर्थिक आधारावर आरक्षण देण्यासाठी कायदा बनवला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षणाचा लाभ मिळाला. मोदी यांनी गेल्या दहा वर्षात देशाची एकता आणि अखंडता कायम ठेवण्यासाठी अनेक पावलं उचलली. स्टॅच्यू ऑफ युनिटीचं उद्घाटन करून एकतेचं नवं प्रतीक देशाला दिलं. सैनिकांसाठीचं युद्ध स्मारक देशाला समर्पित केलं. यातून देशाची प्रतिष्ठाही वाढली. आज पंतप्रधान जगभरात भारताचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून ओळखले जातात. त्यांनी देशाची प्रतिमा जगभरात उंचावली आहे.